आज गोंधनखेडा तालुका जाफराबाद जिल्हा जालना इथे आलेलो आहे आणि इथे आज ग्रामसभा होती. या गोंधनखेडा गावच्या बरेच समस्या इथं आज दिसलेल्या आहेत आणि प्रत्येक ग्रा गावातील ग्रामस्थ असतील त्यांच्या प्रतिक्रिया आपण इथं जाणून घेऊ. भाऊ, बांधकाम कामगाराच्या ज्या सह्या झाल्या होत्या तर गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ग्रामसेवक साहेबांना त्या सह्या खोडून गेल्या, तर काय सत्य आहे?
शंभर ते दीडशे फायली, जवळपास दीडशे फायली अंदाजे केलेल्या होत्या ग्रामपंचायतमध्ये दिलेल्या होत्या ग्रामसेवकाकडे. ग्रामसेवकाने फायली घेतल्या नंतर त्यांनी आठ दिवसा अगोदर आम्ही दिलेले होते त्या, नंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी आम्हाला म्हणजे आठ दिवसानंतर त्यांनी सही शिक्के दिले, पण सही शिक्के दिले ते खोड करून दिले. तुम्ही फॉर्म बघू शकता, हा आता एक महिलाच फॉर्म आहे, हिच्यावरती हा सही शिक्का आहे, सही शिक्का आहे आणि दिलेला आहे खोडतोड. आणि त्यांनी हजार रुपये अशी मागणी केली प्रत्येक महिलाकडून, म्हणजे आता दीडशे फायली जे समजा प्रत्येक महिलाकडून हजार रुपये घेत असाल तर मला सांगा ग्रामसेवकाची काय लाज लाज वाटायला पाहिजे ग्रामसेवकाला. आता हे दोन दोनशे रुपये मजुरी करतात महिला हे सगळं
नाही, हजार रुपये घेतले तर ते घर टॅक्स पावती म्हणून घेतले का सामान्य पावती म्हणून घेतले?
का नाही, नाही टॅक्स पावती नाही, का टॅक्स पावती नाही, सामान्य पावती नाही, काहीच नाही. फक्त ते परस्पर हजार रुपये घेऊ लागले. प्रत्येक महिलाकडून अशी मागणी केली, आम्ही ती मागणी फेटाळली. आज म्हणून ग्रामपंचायतमध्ये हा गोंधळ उडला की प्रत्येक गावकरी सगळे मंडळी इथं आली आणि ग्रामसेवकला विचारलं की बाबा कशाचे हजार रुपये द्यायचे तुम्हाला प्रत्येकाला, तर हजार हजार रुपयाची मागणी करता. मग हे मंडळी आज महिला सगळे आले, दोनशे रुपये रोजानं काम करतात, हे कुठून पैसे देणार आहे? ठीक आहे, कर टॅक्स घ्यायला पाहिजे तुम्ही, सामान्य पावती एखादी दोनशे रुपयाची जर फाडली असती ग्रामपंचायतीची नळपट्टी म्हणून घरपट्टी म्हणून मग काही वाटत नव्हतं, पण मग ह्या महिलेला हजार रुपयाची मागणी.
आपलं नाव काय हो?
माझं नाव योगेश बोराडे, मी ग्रामपंचायत सदस्य आहे गोंधनखेडा, गोंधन गोंधनखेडा आणि खामखेडा. आणि आमच्या इथं समस्या अशी
आणखी काही समस्या बोलायचं तुम्हाला?
आमचे घरकुलाचे चकन आणि ओरडे बाकीच्या सगळ्याचे निघले ना, आम्हाला म्हणतात की तुमचे अं, सरकारी जागेवर घरकुल होऊ नाही.
सरकारी जागेवर राहता का तुम्ही? नंबर नंबर आठ मिळालेले आहे का?
भीती दाखवा ना तुमचे.
आमचं बी घरकुली येले पण सरपंच चको नाही निघू.
हा का, काय तुमचं काम आहे का?
ते कामगाराचे याच्यावर सह्या करायले पण ग्राम सुकणं फोड केल्या सह्या.
काय वर खोड केल्या?
त्या माहिती येईल त्याच माहिती काऊन केल्या सह्या.
अगोदर सांगितलं.
हा, अगोदर सही दिले पण.
होत नाही गावामध्ये.
आज गोंधनखेडा ग्रामपंचायतचे सरपंच विठ्ठल गोरे साहेब यांच्या काय प्रतिक्रिया, आपण काही काही आरोप झालेले त्याबद्दल त्यांच्या चर्चा पुन्हा आपण व्यक्त करून घेऊ. भाऊ, जे आज काही महिलांनी काही गावातील मंडळी असेल त्यांनी काही समस्या मांडल्या तर त्या समस्येबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
नाही, त्यांच्या समस्या रास्त आहे, चुकीच्या नाही आहे, फक्त त्यांचे आरोप चुकीचे आहे.
तुमची पर्सनल समस्या असली ती ती सोडवण्यासाठी ग्रामपंचायत कटिबद्ध आहे, पण तुम्ही चुकीचे आरोप करणं, पैसे घेतले, पैसे मागितले, आणि ज्या वेळेला समोर यायची वेळ येते त्यावेळेला तुम्ही समोर येत नाही, बोलत नाही. आता तुम्ही पत्रकार आहे, त्याला आता समजा यांनी आरोप केला उदाहरणार्थ समजा, यांनी सांगितलं पाहिजे हा यांनी मला पैसे मागितले म्हणून, अशा पद्धतीनं यंत्रणा व्हायला पाहिजे. तर ते चुकीचं आहे, ते आरोप जे केले ते चुकीचे आहे. त्यांची समस्या आहे हे शंभर टक्के खरं आहे, तिच्यावर मात आता होणारच आहे. ती समस्या त्यांची सोडवली. फोकस काढला फोकस टाकला तरी लाईट काढल्या असेल तरी लाईट टाकला. राहिला नाल्याचा प्रश्न, नाल्या आहे ग्रामपंचायतच्या म्हणजे बजेटमधला विषय नाही हा, शासनाने याच्यासाठी कुठंतरी बजेट दिलं पाहिजे, तेव्हाच त्या नाल्या होऊ शकतात. पाणी साचलेलं आहे गावात रस्ते खराब.
चर्चा करणार आहोत. सर, आपण सह्या केल्या आणि नंतर फाडाफोड केली, खरं आहे का? गावकऱ्याचं म्हणणं आहे.
गावकऱ्याचं म्हणणं जे आहे तर आमच्या संघटनेनं ग्रामसेवक संघटना डेप्टी सी साहेबांसोबत आणि बांधकाम कार्यालयाचे जे अधिकारी असतील त्यांच्यासोबत मिटिंग घेऊन तर बाबा ग्रामसेवक याला कुठंच लायबल नाही आहे, कुठं जी आरमध्ये याचा उल्लेख नाही आहे का ग्रामसेवकानं सह्या द्या म्हणून, आणि नव्वद दिवस ग्रामपंचायतीला ज्यांना काम करायला असेल त्याला फक्त म्हणून ठेकेदाराच्या बाजूला सही मारून द्यायची ही अशी ही आहे. तर त्याच्यात त्यानंतर ज्याचा आमच्या ग्रामसेवक संघटनेला ज्या डायरेक्ट सी ओ मॅडमला पत्र देऊन का आम्ही या कामावर बहिष्कार टाकू लागलो आणि कोणत्याच प्रकारचं या फॉर्मवर सह्या देणार नाही. त्यामुळं मी जे आहे तर ते फॉ फॉर्मवर जे स सह्या आहे ते फोडेल होते आणि त्याच्यावर हे टाकेल होता का ग्रामपंचायत या संबंधितांनी ग्रामपंचायतला कोणत्याच प्रकारचं काम करेल नाही. आणि याच्यानंतर बी समजा ज्यांनी ग्रामपंचायतला काम केलं असेल त्यांना आम्ही नव्वद दिवसाचं प पूर्ण करून त्यांचं हे करून त्यांनी त्यांना प्रमाणपत्र देऊ.
सर, लाभार्थ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला सह्या दिल्यानंतर खोड केल्या, पण आम्हाला पैशाची मागणी केली एक हजार रुपये प्रमाणे, असं खरं आहे का?
पैशाची मागणी पैशाची मागणी चुकीची आहे. जे बी असन शासनाचं कर ते तर नागरिकांना भरावंच लागणार आहे. त्याच्यात जे आहे तर गावाच्या मूलभूत गरजा भागवण्या लागत्या, त्याच्यात जे आहे तर शिपायाच्या कर्मचाऱ्यांच्या पगारी राहत्या, ऑफिसचा खर्च राहतो. ते जर जर ग्रामपंचायत म्हणून नागरिक म्हणून मी समजा लोकांना म्हणणार नाही ते बी चुकीचं ठरणार आहे आणि लोकांनी जर ते भरले नाही तर ग्रामपंचायत चालणार नाही. त्याच्यामुळे लोकांनी घरपट्टी पाणीपट्टी भरून ग्रामपंचायतला सहकार्य करावं. ग्रामपंचायत तर त्यांना सहकार्य करतच राहते.
आता यापुढे जे लाभार्थी त्यांना सहाय्य देण्यासाठी कुठल्या प्रकारची टॅक्स पावती वगैरे घेणार आहे?
ज्यांच्याकडे ज्यांना घर घरपट्टी पाणीपट्टी लागू आहे त्यांनी घरपट्टी पा पाणीपट्टीची वसुली भरा भरणं भरावी भरावी त्यांना ते त्यांचं काम करून देण्यात नियमानुसार त्यांना त्यांच्या नियमानुसार त्यांच्यावर त्यांना ते फायलीवर सह्या कर करून देण्यात.
त्यांच्या सहाय्य त्यांच्या फाईलवर सहाय्य करणार. आज ग्रामसेवक साहेब आणि सरपंच साहेब यांनी असं सांगितलं आहे की जे लाभार्थी असेल त्याच्याकडे घर टॅक्स पावती म्हणून किंवा नळ पावती म्हणून दोनशे रुपये आकारण्यात येईल आणि जे जे लाभार्थी दोनशे रुपये जमा करून टॅक्स.